मोहनदरी आश्रमशाळेत जागतिक आदिवासी हक्क अधिकार दिवस साजरा. शासकीय आश्रमशाळा मोहनदरी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या शाळेतील इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी जागतिक आदिवासी अधिकार दिनानिमित्त वारली चित्रकला स्पर्धेतून आदिवासी संस्कृती जतन संवर्धन करण्याचा संदेश दिला आहे. वारली चित्रकला ही मुख्यतः महाराष्ट्रातील उत्तर सह्याद्री पर्वतरांगातील आदिवासी लोकांनी तयार केलेली आदिवासी कला आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू, तलासरी, जव्हार, पालघर, मोखाडा आणि विक्रमगड या शहरांमध्ये वारली चित्रे अस्तित्वात आहेत आणि ती महाराष्ट्रात उगम पावली, जिथे ती आजही प्रचलित आहेत. आदिवासी संस्कृती आणि निसर्ग संवर्धनाचं कार्य आपल्या वारली चित्रकलेतून जगासमोर आणलं आहे. तिची चित्र जागतिक पातळीपर्यंत पोहोचली आहेत. सभोवताली असलेल्या पर्यावरणाचा दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणावर ऱ्हास होत चालला आहे. त्यामुळे अनेक जण संकटात, अनेक संकट आपल्यावर आली आहेत. असा अवकाळी पाऊस, तोक्ते वादळ, शहरी भागाचे व जंगलाचे मोठ्या प्रमाणावर झालेलं नुकसान, त्यामुळे आपण आदिवासी संस्कृतीबरोबर निसर्गाचं रक्षण करणं गरजेचं आहे. वारली पेंटिंग ही जगप्रसिद्ध आहे, याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशाने श्रीमती रेखा नामदेव गांगुर्डे, रोजंदारी प्राथमिक शिक्षिका, यांनी त्यांच्या संकल्पनेतून आदिवासी विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत वारली पेंटिंग, आदिवासी संस्कृती तसेच आपले हक्क व अधिकाराची माहिती अवगत करून दिली. जागतिक आदिवासी हक्क अधिकार दिनानिमित्त स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.